इचलकरंजी नगर परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती कैलासवासी नितीन अशोकराव जांभळे यांची 42वी जयंती विविध सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. नितीनोत्सव अंतर्गत महाआरोग्य शिबिरात पहिल्या दिवशी रक्तदान शिबिर, मुलींना HPV लसीकरण, वृक्षारोपण आणि अनाथ आश्रमात जीवनावश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. 10 एप्रिल हा कैलासवासी नितीन जांभळे यांचा वाढदिवस यंदा नितीनोत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने नितीन जांभळे फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने 2 दिवस मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने गुरुवारी सकाळी अशोका हायस्कूल येथे माजी आमदार अशोकराव जांभळे, सुहास जांभळे, लतीफ गैबान, अमित गाताडे आणि मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी नितीन जांभळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, कार्याध्यक्ष अनिलराव साळुंखे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. दिवसभरात 151 रक्तदात्यांनी रक्तदान करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरासाठी MSI blood bank Sangli यांचे सहकार्य लाभले. स्त्रियांना गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगापासून संरक्षणासाठी सुमारे 300 मुलींना हसन मुश्रीफ फाउंडेशन कागल यांच्या सौजन्याने HPV लसीकरण करण्यात आले. वृक्षारोपण करण्यात आले, तर अनाथाश्रमातील मुलांसाठी जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. या शिबिरास तानाजी पवार, बादशहा बागवान, रवी माने, रवी रजपुते, राहुल खंजुरे, प्रकाश मोरवाळे, सागर चाळके, उदय लोखंडे, भाऊसो आवळे, चंदूर उपसरपंच सौ स्वाती कदम, निलेश भोसले, आनंदा उदाळे, उदय पाटील, रणजित अनुसे, दिलीप मुथा आदींनी भेट दिली.